Sai Panchayat Samiti गणातून रचना निलेश थोरे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या साई पंचायत समिती गणामध्ये मोठी ताकद आहे, पण तिथे या बालेकिल्ल्यामध्ये सुरुंग लावण्याचं काम Rachana Thore करतील अशा पद्धतीचं भाष्य त्यांनी आत्ता प्रसारमाध्यमांशी बोलताना केलेलं आहे. आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या मतदारसंघामध्ये ते कुठले मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार आहेत आणि त्यांचा प्रचाराची रणनीती कशी असणार आहे. नमस्कार, आपण अलिबागमध्ये पंचायत समितीच्या सदस्य होतात, आपल्याकडे खूप मोठा अनुभव तिथला आहे, तर तुम्ही कुठले मुद्दे घेऊन प्रचाराचे जनतेसमोर जाणार आहात?
नमस्कार. नमस्कार, मी रचना निलेश थोरे. मी 92 साई पंचायत समिती गणातून पंचायत समिती सदस्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आज हजारोंच्या जनतेने माझ्यासोबत जनसमुदाय होता. मला असं वाटते विकासाचे मुद्दे जर तुम्ही म्हणाल तर ह्या 3 ते 4 वर्षात जेव्हा मी महिलांमध्ये बोला किंवा गावांमध्ये गावागावांमध्ये फिरत होते तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की जरी तुम्ही म्हणाल बालेकिल्ला असेल तर त्या बालेकिल्ल्यातच बरीचशी गावं अशी आहेत की जी कितीतरी सुखसोयींपासून वंचित आहेत. काही आदिवासी वाडी असेल, काही गावांच्या मूलभूत गोष्टी आहेत, म्हणजे अगदी आदिवासी वाडीवर 15-15 वर्ष जाणारा रस्ता नव्हता बनलेला. म्हणजे जर तुम्ही म्हणता बालेकिल्ला, मग बालेकिल्ल्यामध्ये लक्ष असायला पाहिजे, ज्यांचा बालेकिल्ला त्यांचं लक्ष असलं पाहिजे. मग त्या माध्यमातून जेव्हा मी आजूबाजूच्या गावागावांमध्ये भेटी घेत होते तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की बरेचसे महिला वर्ग असेल त्यांचा पाण्याचा प्रश्न आहे. बरेच वर्ष ते डोक्यावर हंडा घेऊन जात आहेत पण परंतु त्यांना पाण्याची लाईन आलेली नाही. आज आपला माणगाव तालुका इतका डेव्हलप झालेला आहे, आजूबाजूच्या गावांना त्याचा फायदा झाला पाहिजे. तुम्ही बघत असाल तर हायवेला खूप सारे हॉटेल्स आहेत. जर हॉटेलला पाणी पुरवठा होतोय तर माझ्या माय भगिनी तर त्या हॉटेलच्या आज पाठीमागच्या साईडला त्यांची सगळी गावं आहेत, पण तिथे पाणी जात नाही. म्हणजे कुठेतरी विकासाचा मुद्दा तिथे आडवा येतोय की प्रस्थापितांचं तिथलं काय राजकारण आहे हे मला माहीत नाही. पण मी माझ्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे गेले तिथे तिथे माझा मायबाप मतदार माझ्यापुढे धावून आला आणि मला ज्या त्या समस्या सांगितल्या आणि त्या समस्यांचा तोडगा जो आहे तो मी आणि माझे पती निलेशजी थोरे असतील आणि आमचे सगळेच माझी टीम असेल त्यांच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठीची सुरुवात ही गेले 4 ते 5 वर्षापासून केलेली आहे. आणि आज त्याचं म्हणतात ना आपण म्हणजे त्याचा रिझल्ट जो आहे तो आज तुम्ही आज माझ्यासोबत आलेला फॉर्म भरण्यासाठी आलेला जो मतदार आहे आणि माझ्या मायबाप जनता आहे त्यांच्यातून त्यांनी दाखवून दिलेला आहे.
नक्कीच नक्कीच. तर या होत्या आपल्यासोबत रचना थोरेजी. त्यांनी सांगितलेलं आहे की Sai Panchayat Samiti गण हा अजून देखील मूलभूत सुविधांपासून वंचित आहे, तर हेच मुद्दे जे आहेत विकासाचं जे मॉडेल असेल ते घेऊन त्या जनतेसमोर जाणार आहेत.